Shrimati Chitra Wagh.
सभापती महोदय, राज्यातील शासकीय व निमशासकीय महिला कर्मचाऱ्यांना प्रसूती रजा वाढवली असणे, त्याचा लाभ कंत्राटी कर्मचारी महिलांना द्यावा अशी मागणी होणे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील कंत्राटी कर्मचारी यांनी न्यायालयामध्ये न्याय मागणी केल्याने त्याचा 2012 पासून रोखण्यात आलेली मानधनातील मानधनवाढ फरकासह देणे गरजेचे असणे. त्यांच्या मूलभूत अधिकारावर गदा आणणारा दिनांक 31 जुलै 2018चा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा. कंत्राटी कर्मचारी यांची नियमित वार्षिक मानधन वाढ करण्याबाबत नियमित कर्मचारीप्रमाणे मिळणारा वाहतूक भत्ता व अपघात विमा देण्याचा तातडीने निर्णय घेण्यात यावा. तसेच नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे अर्जित व वैद्यकीय रजा तसेच महिलांच्या पगारी प्रसूती रजा या प्रमुख मागण्या करूनही अद्याप त्यावर काहीच कार्यवाही अथवा निर्णय घेण्यात न येणे, तो तात्काळ घेण्यात यावा, याकरता मी विशेष उल्लेखाद्वारे शासनास विनंती करत आहे. धन्यवाद.